तर नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला काय करणार आहे की जो सोलार पंपचा जो सेल्फ सर्वे असतो मित्रांनो, जे की शेतकऱ्यांना काय असते, पेमेंट चं ऑप्शन आलेलं असते आणि पेमेंट ऑप्शन आल्याच्या नंतर एक सेल्फ सर्वे करायचा असतो, जो की आपल्या शेतातली जी विहीर आहे किंवा बोर आहे, समजा जर विहीर असली तर त्या विहिरीचा आपल्याला काय करायचा असतो, एक सेल्फ सर्वे त्या विहिरीवर जाऊन आपल्याला करायचा असतो करायचा असतो मित्रांनो. तर या व्हिडिओच्या माध्यमातून हेच तुम्हाला आपण सांगणार आहे की सेल्फ सर्वे नेमका कसा करायचा, की बऱ्याच शेतकऱ्यांना काय आहे सेल्फ सर्वे करता येत नाही मित्रांनो. तर आपल्याला काय करायचं आहे, त्यांना सेल्फ सर्वे कसा करायचा कसा नाही हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून काय करायचं शिकवायचं आहे मित्रांनो. व्हिडिओ काय करा मित्रांनो, कंटिन्यू शूटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल भावांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. ठीक आहे, व्हिडिओ काय करा आपण आपण आता चालू करू. इकडे बघू शकता इथं विहीर आहे आणि सोलर पण आहे, पण आपल्याला काय करायचं आहे विहिरीवर काय करायचं सेल्फ सर्वे करायचं आहे, तुम्ही मला मी शिकवणार आहे मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो. तर फायनली मित्रांनो आपल्याला काय करायचं असते की फायनली आपल्याला काय करायचं असते ते M A D C L beneficiary जे ॲप्स आहे, जसं की आपला जर एम के नंबर असला तर आपल्याला काय करायचं आहे, मी हे बघू शकता मेडा बेनिफिशरी या ॲप्सद्वारे सेल्फ सर्वे करायचा असतो. जर आपला जर समजा एम एस नंबर असेल तर आपल्याला काय करायचं आहे या M S D C L beneficiary या ॲपद्वारे करायचं आहे. तर आपला मित्रांनो बघू शकता सर्वप्रथम आता मी काय करतो ॲप काय करतो स्किप करतो. ठीक आहे, तर आता आपल्याला काय करायचं आहे M A D C L beneficiary apps काय करायचं प्ले स्टोअरवर डाउनलोड करायचं आहे मित्रांनो. महा महा ऑलरेडी डाउनलोड केलेला आहे, तुम्ही डाउनलोड करा. ठीक आहे मित्रांनो, मी याच्यावर काय करतो क्लिक करतो मित्रांनो. क्लिक केल्यानंतर काय करायचं आहे आपला लॉग इन इथं करायचा असतो मित्रांनो. जो आपला की ज्या मोबाईल नंबरवर आपल्याला ओ टी पी आला असतो त्या मोबाईलद्वारे आपल्याला काय करायचं आहे लॉग इन करायचं आहे. ठीक आहे, सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे इंग्लिश मराठी, आपण काय करू मराठी करू मित्रांनो. ठीक आहे, आता काय करायचं आहे आता सर्वप्रथम या आता बाकी तुम्हाला काय याला बाकीला काहीच करायचं नाही. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे इथे इथं बघू शकता अर्ज तपशील नाव आहे, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे आता बघू शकता इथं काय रे, आता या नावाचा पंप आहे आपला काय द्रौपदबाई परसराम प्रधान. ठीक आहे, आता आपला अर्ज क्रमांक आहे हा आणि मोबाईल नंबर आहे हा आणि पत्ता, आधार कार्ड, जात प्रवर्ग, पंप क्षमता, देय रक्कम, एस सी कास्ट आहे मित्रांनो. तर यांना सोळा हजार अडतीस रुपये रकमेचा भरणा करायचा आहे आणि या क्षमता जी पाच एच पीची क्षमता आहे मित्रांनो. ठीक आहे, तर आपल्याला सर्वप्रथम फ्रे जे जे पेज असते मित्रांनो आपल्याला काय ते रिफ्रेश करायचं. ठीक आहे, आता इथं बघू शकता स्वयंसर्वेक्षण नाव आलेलं आहे, बघू शकता. आता इथं स्वयंसर्वेक्षणवर आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, सर्वप्रथम काय करायचं आहे आता बघू शकता इथं काय करायचं आपल्याला क्लिक करायचं. ठीक आहे, इथं क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो आता बघू शकता सर्वप्रथम अशी माहिती येते. या माहितीद्वारे आपल्याला काय करायचं आहे नेटवर्क उपलब्ध आहे का, तर सर्वप्रथम इथं होय करायचं आहे. ठीक आहे, होय केल्यानंतर जिओ सिलेक्ट करायचं आणि इथं ठीक करायचं आहे मित्रांनो. जिओला सिलेक्ट करायचं आणि ठीक करायचं. ठीक आहे, आता इथं यापूर्वी अटल मुख्यमंत्री सौर पंप योजना, महाऊर्जा मेडा कुसुंब योजना अंतर्गत लाभ घेतलेला नाही.
ठीक आहे, तर आपल्याला इथं काय करायचं आहे, नाही करायचं आहे मित्रांनो. जर घेतलेला असेल तर हो पण करायचं नाही आणि नस घेतलेला असेल तरी नाही करायचं आणि नसेल घेतला तरी पण आपल्याला नाही करायचं. ठीक आहे मित्रांनो, तुमचा सिंचन स्रोत वेल, आता आपला जे समजा इथं तुमचा जर बोरवेल असेल तर इथं काय येईल, वेलच्या जागी बोरवेल नाव येईल. आता आपला वेल आहे तर आपल्याला काय करायचं, इथं वेलवर होय करायचं आहे. तुमच्या नावावर एजी वीज कनेक्शन आहे का, इथं काय करायचं आहे आपल्याला मित्रांनो, तिसऱ्या पर्यायामध्ये नो करायचं आहे. सर्वप्रथम आता तुम्हाला सर्व माहिती समजली. नेटवर्क नेटवर्क उपलब्ध आहे का, होय दाबून काय करायचं आहे, जिओला सिलेक्ट करायचं, जिथं आपलं रेंज चांगलं असेल त्यानुसार आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. आता डबल इथं पहिल्या टप्प्यामध्ये यापूर्वी आपण एखादा पंप मेळा महा मुख्यमंत्रीमध्ये, अटलमध्ये, नगर महाऊर्जामध्ये पंप घेतला का, तर आपल्याला नाही करायचं आहे. तुमचं सिंचन स्रोत वेल आहे का, तर आपल्याला होय करायचं आहे. आणि तुमच्या नावावर वीज कनेक्शन आहे का, इथं नाही करायचं आहे मित्रांनो. सर्वप्रथम काय करायचं आहे, इथं पहिल्या टप्प्यात नाही, दुसऱ्या टप्प्यात होय आणि तिसऱ्या टप्प्यात नाही. ठीक आहे मित्रांनो, आता इथं काय दिलं आहे आपल्याला, एक हे दिलं आहे लाल कलरमध्ये आपल्याला काहीतरी टिप दिलेली आहे. ठीक आहे, वास्तविक पंप साईट स्थानकावर फोटो क्लिक केला पाहिजे, अन्यथा तुमचा फॉर्म नाकारला जाईल. आपण काय करायचं आहे मित्रांनो, सर्वप्रथम काय करायचं आहे, साईटवरच फोटो अपलोड करायचे. ठीक आहे मित्रांनो, तर आपल्याला काय करायचं, सिंचन स्रोताचा लाभार्थी फोटो, इथं आता आपण लाभार्थी आणि सिंचन स्रोतासह म्हणजे आपल्या विहिरीसोबत आपला फोटो आला पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, आता मित्रांनो आपण काय करू, फोटो क्लिक करू. ओके, आपल्याला लोकेशन परवानगी मागते मित्रांनो. तर आपल्याला काय करायचं मित्रांनो, विहिरीचं काय करायचं आहे, फोटो घ्यायचा आहे. ठीक आहे, आपण याच्यावर क्लिक करू आणि फोटो काढू. तर बघता मित्रांनो आपण काय करायचं, इथं फोटो काढायला. ओके, आता फोटो काढल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथं राईट करायचं. ठीक आहे, राईट केल्याच्यानंतर आपल्याला असं बरोबर व्यवस्थित काय करायचं आहे, आपल्याला विहीर विहीर घ्यायची आणि इथं काय करायचं आहे मित्रांनो, आपल्याला क्रॉप बटनावर क्लिक करायचं आहे. ठीक आहे, क्रॉप बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं, सिंचन स्रोताचा फोटो म्हणजे विहिरीचा फोटो काढायचा आपल्याला. ठीक आहे, आता इकडे बघू शकता, आता विहिरीचा फोटो आपल्याला घ्यायचा आहे. आता हा विहिरीचा फोटो घ्यायचा आहे मित्रांनो आपल्याला. आता विहिरीचा फोटो घेतला आणि आपल्याला आता काय करायचं आहे, जागेचा फोटो घ्यायचा. ठीक आहे, आता आपण काय करू मित्रांनो, जमिनीचा फोटो, आता इकडे बघू शकता आपण जमिनीचा फोटो, एक रिकामा फोटो घ्यायचा आहे आपल्याला. ठीक आहे, आणि इथं काय करायचं आहे, ओके करायचं आहे. इथं आणखीन क्रॉप करायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि इथं काय करायचं आहे आपल्याला, इथे सही करायची आपल्याला, जी शेतकऱ्यांची सही आहे, ज्यांच्या नावावर पंप आहे त्यांची आपल्याला सही करायची. ठीक आहे, आणि जतन करावर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो जतन केल्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, आता इथं सर्व माहिती व्यवस्थित भरली का नाही आता तपासायची आणि नंतरच काय करायचं आपल्याला. ओके, आता ही जी माहिती भरली आपण मित्रांनो ही व्यवस्थितरित्या आपण भरलेली आहे. ठीक आहे, आता काय करू आपण याला काय करू प्रस्तुत करू मित्रांनो. ठीक आहे, प्रस्तुत करण्यावर आपण काय करू क्लिक करू. तर आपला यशस्वी डाटा यशस्वीरित्या दाखल केला. आता ठीक करायचं आहे मित्रांनो. ठीक केल्यानंतर आपल्याला काय मित्रांनो आता इथं काय येईल पेमेंट ऑप्शन येईल मित्रांनो. ठीक आहे, ते काही मिनिटांनंतर पाच ते दहा मिनिटांनंतर इथं पेमेंट ऑप्शन आपल्याला येईल मित्रांनो. ठीक आहे, आपण काळजी करायचं काम नाही मित्रांनो. आपला यशस्वीरित्या काय करायला आपला जो सेल्फ सर्वे मित्रांनो तो काय केलेला आहे पोहोचलेला आहे. I hope मित्रांनो तुम्हाला आपला व्हिडिओ सेल्फ सर्वे कसा करायचा समजलाच असेल मित्रांनो, मी आशा करतो, कारण की मी सर्व काय केलेले मित्रांनो डिटेल तुम्हाला सांगितले. जरी तुम्हाला काही अडचण असली भावांनो तर मी काय करतो स्क्रीनवर काय करतो मोबाईल क्रमांक देतो आणि त्या नंबर क्रमांक क्रमांकावर तुम्ही मला बिनधास्त कॉल करू शकता मित्रांनो. मी तुमच्यासाठी चोवीस तास हजर राहणार आहे. तर मित्रांनो फक्त काय करायचं तुम्हाला चॅनल आपल्या सबस्क्राईब करायचं आणि घंटी काय करायची बेल आयकॉन घंटीला बटन दाबून ऑलवर सेट करायचे मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला आमचे व्हिडिओ काय करतील तुमच्यापर्यंत पोहोचतील भावांनो. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला आम्हाला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर भेटू आता मित्रांनो पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो जय हिंद जय महाराष्ट्र भावांनो, बाय बाय.